आज सकाळी नऊपासून ते रात्री दहापर्यंत प्रचार एकदम शांत पद्धतीने, आनंदामध्ये आणि एकदम जोशमध्ये चालू आहे.
अ, या भागामध्ये, चंदगड भागामध्ये म्हणतात की भाऊंचा एक कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह हा एक अ, एक लोकांच्या मधून आलेला एक संदेश आहे. तुम्ही कशा पद्धतीने हँडल करता?
नाही बघा, आदरणीय आमचे आदर दैवत देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून सहकारमधलं श सहकार क्षेत्रामध्ये जे संबंधित अधिकारी सर्व वर्ग आहे, सर्व आहेत आणि मी पक्षाचे सक्रिय कार्यकर्ते आहे आणि चंदगड विधानसभेमध्ये काम करतेवेळी आदरणीय आमचे परमानंद पाटील साहेब यांचा दांडगा अनुभव आणि प्रशासकीय सेवेमध्ये साहेबांच्या संबंधामुळे आम्हाला कुठल्याही कामामध्ये कुठे अडथळे येत नाहीत. आणि पॉलिटिशियन असो, तहसीलदार असो, प्रांत असो, कलेक्टर साहेब असो, जनतेच्या हिताची कामं असतात, जनतेची कामं असतात, वैयक्तिक आमचं काहीच नसते. आणि एका फोनमध्ये काम होते. माझ्याकडे येणाऱ्या कुठलीही व्यक्ती पुन्हा येऊ नये हीच मी काळजी घेतो आणि जे कामं होणार असेल तर हा म्हणून सांगतो आणि जे शक्य नसेल नाही म्हणून सांगतो.
आरोग्याच्या दृष्टिकोनातून या भागामध्ये, चंदगड भागामध्ये अनेक योजना तुम्ही अ, जनतेसमोर मांडलेल्या आहेत. त्या आपण अ, लोकांच्या प्रतिक्रियानुसार कशा पद्धतीने तुम्ही
नाही, जनतेसमोर मांडल्या नाहीत. मी आरोग्याच्या आमच्याकडे ह्या चाळीस वर्षामध्ये कुठला सुजा हॉस्पिटल नाही आहे. एक जे हॉस्पिटल आमचं सरकारी आहे त्याच्यामध्ये पूर्ण लिकेज दहा ठिकाणी आहेत, एक एम बी बी एसचा डॉक्टर नाही आहेत. तर आता त्यांना त्यांच्यावर दोष देण्यापेक्षा आता दिवस आपल्याला ते दोष देण्यात नाही आहेत. आपल्याला करायचं आहे. मी पाच मेडिकल कॅम्प राबवले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची च्या माध्यमातून. वैद्यकीय सेवेमधून खूप आपण लोकांना प्रयत्न केले आणि प्रयत्न करतोय, कारण त्याच्यातून आपण परिपूर्ण पूर्ण सोय होऊ शकत नाही. म्हणजे आपल्याला हॉस्पिटल, मेडिकल कॉलेज याची निर्मिती होणं खूप गरजेचं आहे आणि आम्ही का कामाला लागलो आहे. दोन हजार पंचवीस म्हणजे सुरुवातीचे पायाभरणी.
कालची जी अ, तुमची पदयात्रा आणि जी बाईक रॅली निघाली, त्या रॅलीमध्ये जसं की अ, तुतारीचा आवाज क- संपला असं अ, जनसामान्यातून बोललं जाते, याचं नेमकं म्हणजे
याचं काय उदाहरण आहे? देश सेवा बजावून जे स्वा स्वातंत्र्य सेनानी पंच्याहत्तर वर्षाचे एकत्र पासष्ट विरुद्ध लढलेले आमचे किनीगावचे देसाई सरकार आणि त्याचबरोबर सगळे फौजी आमचे बाबा आज देश सेवा बजावून आज पहिल्यांदा राजकीय व्यासपीठावरती ते चढलेत आणि ते पण फक्त चंदगड भागातला वंचित राहिलेला विकास करायसाठी चढलेत आणि त्यांनी झेंडा घेतला या निवडणुकीमध्ये विकासाचा आणि त्यांचं पाठबळ आज मला लाभते. आज मी इलेक्शन पूर्ण त्यांनी हातात घेतलेले आहे. आज तुम्ही काल रॅली पाहिली असेल, पाच हजारची बाईक रॅली आणि ती रॅली होती आणि सर्व जनता मनापासून त्याच्यात सहभागी झाले, युवक सहभागी झाले, गावोगावी महिला सहभागी झाले. हा प्रचंड असा प्रतिसाद हा जनतेचा उठाव आहे आणि जनतेने निवडणूक हातात घेतलेली ही लढाई आहे. आणि म्हणून जनताने सांगितलं, भाऊ तुम्ही निश्चित राहा, तुम्ही आमदार पक्के आहात, आपला गुलाल देवीला उधळायचं आहे. आणि आपण खूप आणि काम केले. आपलं कोणतेही पद नसतेवेळी तीनशे दहा गावापैकी आपण दीडशे गावामध्ये फंड आणला आहे आणि एके गावात चार चार फंड दिलेत. आज आपण चंदगड चंदगडची नगरपंचायत मंजूर करून आणला, गोकुळ आपला की दौलत बंद पडला होता. आज आमच्या सगळ्या शेतकरी बा बांधवांचा आज तो जिव्हाळ्याचा प्रश्न होता, तो आपण मार्ग देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून मार्गी लावला. आज हेरे सरांच्या पंचावन्न गावाचा प्रश्न चाळीस वर्ष झाला होता, तो पंचावन्न गावाचा प्रश्न मार्गी लावला. उद्या जानेवारी महिन्यामध्ये शालेय शिक्षण मुलं मुली कॉलेज आज त्यांना आपण मोफत बस पाठवतोय, गावातून घेतोय आणि शाळेत सोडतोय, कॉलेजला सोडणार, तिथून त्यांच्या घरी सुखरूप पोहोचणार, ही सेवा आपण सुरू करतोय. आज विद्यार्थी दहावी बारावी झाल्यानंतर एक व्यासपीठ नाही, त्यांच्यासाठी आज आपण त्यांच्यासाठी आज medical college, M B B S college मुलींसाठी शंभर टक्के फ्री योजना आहे त्या सरकारची आहेत, ते त्या बाबतीत आपले कॉलेज नाहीत, योजना करून काय करणार. तशी कॉलेज आपल्याला आपण कामाला सुरुवात केली. त्याचबरोबर पन्नास हजाराचा रोजगार आपण दहा कंपन्याच्या माध्यमातून आपण सुरुवात के केलेली आहे. आणि पर्यटन काय असतं मला दाखवायचं आहे. आणि अजून तरुणांना स्पोर्ट्स अकॅडमी, जसे आज सिद्धार्थ देसाई आज देशामध्ये एक नंबरचा प्राईज घेतला, तो माझ्या टीमचा प्लेअर आहे. आज पैलवान ही कोल्हापूरची मातीतलं राखडा खेळ आहे, कबड्डी आहे, कुस्ती आहे आणि बरेच आज आमचा ऑलिम्पिकमध्ये एक पदक झाला. अशा स्पोर्ट्स अकॅडमीच्या माध्यमातून आपल्याला तरुणांना उभे करायचे आहे. आणि खास स्पेशल सैनिकी शाळा, सैनिकी भवन आणि सैनिकी हॉस्पिटल आणि महिलांसाठी महिला हॉस्पिटल शंभर टक्के आपल्याला जरा प्राधान्य द्यायचं आहे. आपल्याला पाच मेडिकल कॅम्पमधून चौदा पेशंट कॅन्सर निघालेत, म्हणून आपण गांभीर्याने काळजी घेतो. आणि आता हा विकासाची लढाई आहे, ही राजकीय लढाई नाही आहे. आणि म्हणून केंद्रातली आपली सत्ता, राज्यातली आपली सत्ता शंभर टक्के आहे आणि शंभर एकशे दहा टक्के आपली सत्ता येते. आणि चंदगडचा आमदार हा शिवाजी पाटीलच्या रूपामध्ये विकासाच्या मुद्द्यावरती शंभर टक्के निवडून येतो, मला कुठली चिंता नाही आहे. आणि लोकांना ही निवडणूक हातात घेतलेली आहे, खास करून तरुणाई, माझ्या बहिणा बहिणी बहिणी लाडक्या बहिणी आणि उमेद संघटनेच्या महिलांनी ज्यांचं आपण कुणीच काम नाही केलं ते आपण काम मार्गी लावले. मला अभिमान सांगू शकतो की आपला विजय निश्चित आहे. आणि हा जनतेचा लढाई आहे, जनतेचा विजय हा माझा नसून हा जनतेचा. मी ॲडव्हान्स तुम्हाला सांगतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो.